15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला. हजारो हुतात्म्यांनी, देशभक्तांनी स्वातंत्र्यांचा मंगल कलश आपल्या हाती दिला. त्याला आज 79 वर्षांचा कालावधी लोटलाय. chandrapur शहरात जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमाला झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी जिल्ह्यातील सर्व प्रमुख विभागांचे अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. लोकप्रतिनिधींची सुद्धा उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक कार्यालय इथे सुद्धा ध्वजारोहण संपन्न झालं. जिल्ह्याचे कार्यक्षम पोलीस अधीक्षक डॉक्टर मुम्मका सुदर्शन यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या पवित्र तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात आनंदाच्या वातावरणात ध्वजारोहण संपन्न झालं. ग्रामविकासाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या जिल्हा परिषदेत सुद्धा शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
स्वतंत्रता दिवसाची मी शुभेच्छा देण्याला इच्छुक आहे. विनंती आहे की सगळे आम्ही जसे आपला तिरंगा झेंडा आहे, त्याच्या जो ते प्रतीक आहे, त्याच्यानुसार आमचं जीवन राहणार आहे. आमच्या जीवनमध्ये धैर्यता, समृद्धी आणि सगळ्यांसाठी शांततेसाठी मी इच्छा करत आहे.
सर्वांना नमस्कार. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व चंद्रपूरकरांना जिल्हा परिषद प्रशासनातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा प्रशासन तुमच्या बरोबर सोबत आहे. जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषदेच्या मार्फत ज्या काही सर्व योजना राबवल्या जातात, त्याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा. त्याच्यासाठी सर्व पंचायत समिती, सर्व ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषद प्रशासन आपल्यासोबत आहे. पुनश्च एकदा सर्व chandrapur जिल्ह्यातील नागरिकांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजच्या 19व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आपण आजच्या दिवसाचा सर्वजण अभिमान बाळगूया आणि देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू द्या आणि हर घर तिरंगा यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी एक सेल्फी काढून www.tiranga.com वरती अपलोड करावी, ही माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
ज्यांना आपण देवदूत असं संबोधतो अशा डॉक्टरांनी सुद्धा यथोचित रुग्णसेवा रुग्णांना प्रदान करत आपल्या देशभक्तीचा परिचय दिला.
Happy Independence Day to all.
आजच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी भारतातील, महाराष्ट्रातील, chandrapur जिल्ह्यातील किंबहुना माझ्या शहरातील सगळ्या नागरिकांना अनेक शुभेच्छा देऊ इच्छितो. आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त होऊ घातलेल्या भारतातील तिसऱ्या आर्थिक व्यवस्थेच्याकडच्या वाटचालीला आपण सर्वांनी सहकार्य करावे. देशातील प्रत्येक नागरिकांनी आपलं नागरिकत्व पालन करून प्रधानमंत्र्यांची संकल्पना रूढ करावे व देशाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावे अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व लोक चांगले सुखी राहो, समृद्ध राहो आणि निरामय राहो. डॉक्टर म्हणून आमची नेहमी एकच भूमिका असते, सर्वे सुखिनः संतु, सर्वे संतु निरामय. निरामय राहो हे आमची मनोमन इच्छा असते. या दिवशी मी सर्व नागरिकांकडून एक अपेक्षा करेल की हल्ली व्यायाम, योगासन व मेडिटेशन करताना सर्व लोक आढळत नाही, पण जर त्यांनी योग्य एक्सरसाइज केलं, योगासन केलं, मेडिटेशन केलं आणि आहारावर लक्ष केंद्रित केलं तर त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहील. करूया आपण सर्व लोक या स्वातंत्र्य दिनी आपण प्रतिज्ञा करू काय निश्चय करूया की आपण या गोष्टीकडे विशेष लक्ष देऊ आणि स्वतः आपलं स्वास्थ्य चांगलं ठेवू.
नमस्ते, मैं डॉक्टर अप्रतिम दीक्षित, बालाजी हॉस्पिटल chandrapur से मेरी तरफ से, मेरे परिवार की तरफ से और मेरे समस्त स्टाफ गणों की तरफ से आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई देता हूँ. नमस्ते.
हमारे देश में कला एक ऐसा माध्यम है कि हम अपने कला के माध्यम से अनेक तरह का संदेश जनता को दे सकते हैं. विभिन्न तरह की कला है, जैसे संगीत है, नृत्य है और गायन है. ये अपने कला के माध्यम से हम देशवासियों को एक ऐसा संदेश देते हैं कि अपने देश में हमेशा एकता और धर्मनिरपेक्षता बना रहे. इसीलिए हम आज ये 15 अगस्त के उपलक्ष्य में Sahyadricha Rakhandar और नटराज डांस इंस्टीट्यूट के माध्यम से समस्त देशवासियों को 15 अगस्त के उपलक्ष्य में मैं शुभकामनाएं देता हूँ. जय हिंद, जय भारत.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. मी माझ्याकडून व माझ्या संपूर्ण परिवाराकडून, माझ्या सर्व मित्र परिवाराकडून संपूर्ण भारत देशवासियांना या स्वातंत्र्य दिनाच्या अगदी हृदयातून, अंतकरणातून खूप खूप शुभकामना देतो. हा भारत देश आझाद करण्यासाठी, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता कित्येक शूरवीर सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आजच्या या दिवशी मी त्या सर्व हुतात्म्यांना अगदी हृदयातून, अंतकरणातून नमन करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि आजच्या युवा पिढीला या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने एक संदेश देऊ इच्छितो की ज्याप्रमाणे आपण सर्व आपल्या अधिकारांबद्दल जागृत आहोत, अगदी त्याचप्रमाणे या भारत देशाच्या प्रती आपले काही कर्तव्यसुद्धा आहेत आणि प्रत्येक युवकाने, या प्रत्येक भारत देशवासियांनी त्या प्रत्येक कर्तव्याची जाणीव करून घ्यायला पाहिजे आणि या भारत देशाला सुजलाम आणि सुफलाम करण्याकरिता आपण जेवढं प्रयत्न करू शकतो ते नक्कीच केले पाहिजे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने चला आपण सर्व मिळून संकल्प करूया की या भारत देशाला उंचीवर नेण्यासाठी, प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण आपल्या रक्ताचं पाणी करूया आणि आपापल्या परीने, आपापल्या पद्धतीने या देशाला एक डेव्हलप्ड नेशन, एक अतिशय चांगली महाशक्ती बनवण्याकरिता आपण कार्य करूया. धन्यवाद.
मेरा नाम captain Sukhwinder Singh Sahota, Indian Army from 1986 to 1991 मैंने सर्विस की है और एक लड़ाई लड़ी है श्रीलंका की। मेरी और मेरे परिवार की तरफ से पूरे देशवासियों को इंडिपेंडेंस डे की शुभकामनाएं। जय हिंद।